सामाजिक संस्था व कार्यकर्त्यांचे सक्षमीकरण व्हावे या उद्देशाने पुण्यात सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूहाच्या पुढाकाराने सीएसआर कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. अनेक सामाजिक संस्था उपक्रम राबवतात, मात्र त्यांना निधीची कमतरता असते. त्यामुळे या कार्यशाळेद्वारे त्याबद्दल मार्गदर्शन व निधी उभारणीसाठी सीएसआर हेल्पलाईनचा शुभारंभ देखील शनिवार दिनांक 18 मे रोजी फर्ग्युसन महाविद्यालयातील C6 chemistry hall येथे दुपारी 4 वाजता आयोजित कार्यशाळेत होणार आहे, अशी माहिती सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूहाचे संस्थापक अध्यक्ष विजय वरुडकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. पत्रकार परिषदेला अनिल नाईक, चेतन मराठे, सागर पाटील, पौर्णिमा कुलकर्णी, सारिका साठे आदी उपस्थित होते. सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूह, फर्ग्युसन महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय कर्तव्य अभियान महाराष्ट्र अंतर्गत या सीएसआर कार्यशाळा व प्रकल्प संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. महाराष्ट्र व्हिलेज सोशल ट्रान्सफॉर्मेशन फाउंडेशन मुंबईचे सहाय्यक मुख्य कार्यकारी अधिकारी दिलीप सिंह बयास, बॉस इंडिया फाउंडेशनचे सीएसआर प्रकल्प व्यवस्थापक सूरज जाधव, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे प्रकल्प व्यवस्थापक अभय देशपांडे, इंडिया सीएसआरचे कौशल्य सल्लागार डॉक्टर संजय गांधी, डॉक्टर आशिष पोलकडे, बाळासाहेब झरेकर, डॉक्टर दयानंद सोनसाळे, अभय भंडारी आदी उपस्थित राहणार आहेत. विजय वरुडकर म्हणाले, सीएसआर निधी उभारणीसाठी आवश्यक पूर्वतयारी, कायदेशीर प्रक्रिया, प्रकल्प लिखाण, प्रकल्प अंमलबजावणीसाठी महत्त्वाचे मुद्दे, हेल्पलाईनद्वारे नोंदणी प्रक्रिया व निधी उभारणीसाठी सहकार्य यासह विविध विषयांवर कार्यशाळेत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. वैयक्तिक दानदाता समूह, क्राऊड फंडिंग व्यासपीठ, अनिवासी भारतीय द्वारा निधी उभारणी व्यासपीठ, सामाजिक उद्योजकतेसाठी गुंतवणूकदार व्यासपीठ, शासकीय योजनांची समुपदेशन यंत्रणा अशा प्रकारच्या विषयांची माहितीही यावेळी देण्यात येणार आहे. राज्याच्या विविध भागातून येणाऱ्यांना या कार्यशाळेत मोफत प्रवेश असून 844 600 4580, 95 45 28 82 80 या क्रमांकावर नोंदणीसाठी संपर्क साधावा, असे आवाहनही त्यांनी केले आहे.
सोशल रिस्पॉन्सिबिलिटी समूहाच्या माध्यमातून राष्ट्रीय कर्तव्य अभियान अंतर्गत 18 मे 2024 शनिवार रोजी सीएसआर हेल्पलाईन या माध्यमातून सीएसआर प्रकल्प व्यवस्थापन कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे. मुख्य उद्दिष्ट हा आहे की अनेक संस्थांना चांगलं काम करायचं असतं, पण त्यांना सीएसआर प्रकल्प बनवता येत नाही किंवा त्यांचा प्रकल्प सीएसआर कंपन्यांपर्यंत पोहोचत नाही. तर आपण 18 मे रोजी एक सीएसआर हेल्पलाईन नावाचा एक प्लॅटफॉर्म म्हणजे वेबसाईट आपण चालू करतो आहेत, ज्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या अख्ख्या महाराष्ट्रातल्या चांगल्या सामाजिक उपक्रमांना एक व्यासपीठ तयार करायचं आहे की जेणेकरून त्यांचे प्रकल्प कॉर्पोरेट्स त्यांच्या ऑफिसमध्ये बसून पाहू शकेल. आणि ह्यासाठी एक कार्यशाळा ठेवलेली आहे. त्याचसोबत इतर कंप्लायन्सचे जे विषय आहेत की डॉक्युमेंटेशन कसं करावं, प्रकल्प प्रोजेक्ट रिपोर्ट ड्राफ्टिंग कसं करावं, का CSR 1 certificate असतं, बेसिक क्वालिफिकेशन काय लागतं आहे आणि काही सब्जेक्ट एक्सपर्ट्स आहेत. जसं मी म्हणलं की महाराष्ट्र विलेज सोशल ट्रान्सफॉर्मेशन मिशनचे प्रतिनिधी आहेत, इंडियन CSRचे प्रतिनिधी आहेत, त्याचसोबत आपले रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे प्रतिनिधी आहेत. तर अनुभवी व्यक्ती सगळे या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांचा अनुभवसुद्धा स्वयंसेवी संस्थांना किंवा सामाजिक कार्यकर्त्यांना ऐकायची संधी आहे. कार्यशाळा पूर्णपणे मोफत आहे, कुठल्याही प्रकारचे चार्जेस आम्ही लावले नाहीत, कारण की याच्या पाठीमागचा हेतूच आहे की चांगलं काम करणाऱ्यांना चांगलं पाठबळ मिळालं पाहिजे आणि या व्यासपीठाची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचावी, त्यानिमित्ताने त्यांची नावनोंदणी व्हावी, हा हेतू आहे. 18 मे संध्याकाळी 4 ते 7 फर्ग्युसन कॉलेज C6 hall, केमिस्ट्रीचा हॉल आहे, प्राचार्यांची जी बिल्डिंग आहे त्याच्या पाठीमागे. तर सर्वांनी यावं अशी विनंती आहे.